कुठून आले नेमके?
सोयगाववरून, नांदगाव.
सोयगाव, नांदगाव. तुमच्या परिसरामध्ये अवकाळीमुळं कांद्याचं साधारण किती टक्के नुकसान झालंय?
जवळ 60% नुकसान झालं आमच्या ठिकाणी. आणि कांदेचं पोळीतून डायरेक्ट डागून उठले.
अच्छा, म्हणजे जी वावरात होती ती?
हां, वल्ल झाले आणि खराब झाले खूपच कांदे.
कोकाटे साहेब म्हणताय की जे वावरात जे कांदे आहेत त्याचे आम्ही पंचनामे करू शकतो, पण जे वावराच्या बाहेर कांदे आहेत त्याचे पंचनामे आम्ही करू शकत नाही, ते नियमात बसत नाही. आम्ही काय ढेकळांचे पंचनामे करायचे का? काय वाटतं?
आता त्यांना सत्तेची मस्ती ना हो. ते काय आता शेतकरी द्यायचं म्हणलं ते रागारागच पाहते शेतकरी आहे का. ते म्हणते आम्ही हे दिलं, ते दिलं. आता काय आता निसर्ग पुढे.
तुमच्या परिसरात काही पंचनामे वगैरे काही होत आहे का?
पंचनामे नाही, काहीच नाही, काहीच नाही. त्यांच्या मनातही येत नाही पंचनामे करा म्हणा. तुम्ही लोक आवाज उठते म्हणून थोडंसं वाटत बा. वर आवाज गेला म्हणजे ते लगेच थोडंसं डळाडळी करते. चालेल.
या ना. दादा, आपण कुठून आहे?
नागदेव.
तुमच्या परिसरामध्ये एकंदरीत कांद्याची